हॅलो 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 काय चाललं म्हणलं सदावर्थ साहेब रमेश पाटील बोलतो म्हणलं मी हा बोला ना काय चाललं म्हणलं काय नाही रुटीन आपलं काम काय नाही म्हणलं इतकी आपली परिस्थिती होती साहेब थोड शांत राहिले असते फारी वाढली असते माहिती का हो आपली भूमिका आपण नॉर्मली कोर्टात मांडतो तस नाही हो तुमचा पहिले किती रिस्पेक्ट होतो सांगा बरं आता तुम्ही एक, एका समाजाच्या मागे कोणत्या समाजाच्या मी समाज म्हणून कधी कोणाच्या विरोधात जातच नाही जाईल मी संविधानिक भूमिका आहे माझी आता तुम्ही मध्ये जरा पाटील चौथी पाचवी आता मला सांगा मला कोणी टमरेल म्हणलं तर मी काय ऐकून घ्यायचं मला सांगा मला एक सांगा म्हणजे काय सांगा मी त्या मनातच वाढलेलं आहे ठीक आहे ना जर मला असेल तर मी काय म्हणजे लोकशाहीमध्ये जगायलो की का हुकुमशाही पण आता मला सांगा चौथी पास, पास माणसाच्या मागे एवढी जनता आहे मला कोणाच्या मागे कोण आहे आणि कोण किती पास आहे ते मला काही घेणं देणं नाही परंतु जे मला मला जे कोणी चुकीचं बोलाल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल दिलं जाईल काय म्हणजे काय ऐकून घ्यायचं हुकूम काय करतो तुमच्या मागे समजा त्याने त्याचं उत्तर तसंच दिलं जाईल पण साहेब आपलं एवढं मोठं शिक्षण झालं पण आपलं मागे त्यांनी काय म्हणलं तर चालून घेत त्याचा विषय त्याविषयी तुमच्या मागे समजून सांगा ना मला कती म्हणजे मी एकूण ऐंशी टक्के लोकांसाठी काम करतो मी म्हणजे एक दोन टक्के लोकांसाठी काम करत नाहीये मी तुम्हाला काय माहिती माझ्या मागे किती समाज आहे काय जातीवर काम करत नाही जातीवर काम करत नाही मी जातीवर काम तु, करत नाही जातीवर काम करणारी माणसं खुजे असतात आणि छोटे असतात जी विषाल काम करतात ती माणसं मोठी असतात जातीवादी माणसाने असायचं नाही आणि मला कोणाकडून मोजणी करून घ्यायची गरज नाही आम्हाला नाही आम्हाला काय वाईट वाटतं माहिती का आहे करा हॅलो बोला बोला तुम्ही कधी आम... जेल मधून सुटले नाही नाही आम्हाला काय वाटतं माहिती जेल मधून कधी सुटले सोडलं जेव्हा पण तुमची तुमचं भाषण असतं ना तेव्हा आपल्या ताई ना मान हलवतात लोक लोकांचं ती डॉक्टरेट आहे ती बाई काय म्हणजे का असं तसं काम नाही ती बाई क्रिमिनॉलॉजी माहिती कशाला कोण कोण बनायची ताकद आहे नागसेन वनामध्ये आणि त्या छत्रपती संभाजीनगर मध्ये कोण माहिती लाल त्यांनी जुबली कोणी गोष्टी बोलू हे कोणी काही बोलू शकत नाही मला ताकद नाही अनिल देशमुख एखादी कमेंट सोडव कमेंट कोण सोशल मीडियावरले तिघळ पोरायला कोण विचारतो शेमड्या पोरांना लोक की थी थी सोशल मीडियावर जे लिहितात ना ते तिघळ आणि शेमड्या असतात एखाद्या महिलेला वाईट वाटत म्हणतात ना ते वाईट सावित्रीची लेख आहे ती एक जिजाऊची लेख आहे जे कोणी असं म्हणत असेल ना ते त्याच्या बायला आणि त्याच्या